जय महालक्ष्मी, जय पोतराज. पोतराज महासंघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष स्वरसम्राट Manoj Bhadakwad सुर्डीकर या नात्याने मी आपल्याशी बोलतो आहे. सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यात आंबेगावातील एक दुःखद घटना, या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी मी आलेलो आहे. चोवीस तारखेला ही घटना घडली. संदीप पवार, सागर दुबळे, येतगाव आणि शिरवळ ह्या ठिकाणी हे दोघं राहत होते आणि ते कार्यक्रमाहून येत असताना त्यांना चोर समजून बेदम मारहाण करण्यात आली. ही जी घटना घडली ती ही फार चुकीची घटना आहे. त्यांनी त्यांच्या पिशव्या चापचल्या त्यावेळेला त्यात आबरान निघालं, दुसरं काहीही नव्हतं. हे जर अगोदर बघितलं असतं तर हा प्रसंग टळला असता. बेदम मारहाण करून त्यांना प्रचंड असं जखमी करण्यात आलेलं आहे आणि त्या निषेधार्थ मी आपल्यासमोर आलेलो आहे. गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या घटनेची दखल घेऊन या पीडितांना योग्य ती न्याय द्यावा आणि ज्यांच्याकडून हे हल्ला घडलेला आहे या हल्लेखोराला तात्काळ अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा पोतराज महासंघ गप्प बसणार नाही. आंबेगावातील सरपंच व पोलीस पाटील यांना सुद्धा हात जोडून विनंती आहे, आपण स्वतः होऊन या का घटनेची दखल घ्यावी, अन्यथा पोतराज महासंघ हा गप्प बसणार नाही. हलगी बजाव आंदोलन करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये न्याय मागण्यासाठी धुमाकूळ घातला जाईल याची दक्षता घ्यावी. पोतराज महासंघाचे कार्याध्यक्ष लक्ष्मणांना ननवरे, उपाध्यक्ष दौलत कसबे हे आपली टीम घेऊन घटनास्थळी रवाना झालेले आहेत. त्यांना योग्य ते सहकार्य करावं अशी माझी विनंती आहे. महाराष्ट्रातील माझ्या पोतराज बांधवाला नम्र विनंती, होता होईल तेवढी ही बातमी जास्त व्हायरल झाली पाहिजे, पुढं पोहोचली पाहिजे आणि या पीडिताला न्याय मिळवून देण्याचं काम ह्या बातमीद्वारे होणार आहे. तरी सर्वांनी सहकार्य करावं असं माझं आवाहन आणि नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद.